मध्य प्रदेशमधील राजगड जिल्ह्यातील शाहपुरा गावात एक अत्यंत धक्कादायक घटना समोर आली आहे. येथे एका सुनेला तिच्या सासरच्यांनी अत्यंत क्रूर वागणूक दिली आहे. बातमी सविस्तर पाहूयात. त्या अगोदर V news Marathi channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मिळालेल्या माहितीनुसार महिलेचा एका व्यक्तीने विनयभंग केला, परंतु सासरच्या मंडळींनी तिला मदत करण्याऐवजी तिच्यावर अत्याचार केला. वास्तविक गावातील एक तरुण वाफेचे यंत्र मागण्याच्या बहाण्याने पीडित महिलेच्या घरी आला आणि तिचा विनयभंग करू लागला. यावेळी घरात उपस्थित असलेल्या पीडितेच्या जावेने हा संपूर्ण प्रकार पाहिला. तिला पाहताच आरोपी घटनास्थळावरून पळून गेला. मात्र सासरच्या लोकांनी आरोपीला शिक्षा देण्याऐवजी सुनेवर क्रूरपणे अत्याचार केले. पीडित महिलेच्या सासरच्यांनी विनयभंगाच्या घटनेत सुनेला दोष देण्यास सुरुवात केली. यानंतर सासरच्यांनी तिला मारहाण केली. सासू सासरे, पती आणि जावेने मिळून तिचे कपडे काढले आणि तिला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तिच्या सासूने तिचा प्रायव्हेट पार्ट आणि मांडी गरम लोखंडाने जाळण्याचा प्रयत्न केला. याशिवाय सासरच्यांनी पीडितेच्या प्रायव्हेट पार्टमध्ये मिरची पावडर टाकली. त्यांनी तिला नग्न करून रात्रभर मारहाण केली. दुसऱ्या दिवशी बेशुद्ध अवस्थेत पती व सासरच्यांनी तिला मोटारसायकलवर बसवून तिच्या माहेरच्या घराजवळ फेकून दिले. या सर्व प्रकरणानंतर स्थानिक लोकांनी पीडितेच्या कुटुंबियांना या संदर्भात माहिती दिली. शहापुरा गावात घडलेल्या या घटनेमुळे संपूर्ण गावाला मोठा धक्का बसला आहे. आपल्या मुलीची अवस्था पाहून पीडितेच्या वडिलांना देखील मोठा धक्का बसला. त्यांनी तातडीने तिला रुग्णालयात नेले. त्यानंतर पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली. पोलीस सध्या पीडित महिलेचे समुपदेशन करत आहेत. स्थानिक पोलिसांनी सासू सासरे, पती, वहिनी आणि मुलासह पाच आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलीस आरोपीचा शोध घेत आहेत. पोलिसांनी पीडितेवर अत्याचार करणाऱ्यांवर कडक कारवाईचे आश्वासन दिले आहे.